नमस्कार, मी स्नेहा जाधव. A B nine T V Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे.
मागच्या वेळेस बाळासाहेब आणि मोदींचे फोटो लावून मतं मागितली, दुसऱ्यांसोबत सरकार स्थापन केलं म्हणून मी टांगा पलटी केला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. जे घरच्यांशी प्रामाणिक नाहीत ते ठाकरेंशी काय प्रामाणिक राहणार, आदित्य ठाकरे यांचा राहुल शेवाळेंना टोला. विकासाच्या बाजूनेच मतदान होईल, राहुल शेवाळे यांचे वक्तव्य. उमेदवारीबाबत कोणाला विचारात घेतलं नसल्याने पक्षावर नाराज, अभय जगताप यांचे स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री eknath shinde हे शिवसेनेचे वाघ, अभिनेता Govinda चे वक्तव्य. राहुल गांधी आज भंडारा दौऱ्यावर. इराण इस्रायलमध्ये प्रवास करू नका, भारतीय परराष्ट्र खात्याकडून सूचना जारी. विजय वडेट्टीवार यांना Congress मध्ये किंमत नाही, दहा दिवस दिल्लीत थांबूनही मुलीसाठी तिकीट आणू शकले नाहीत, मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची टीका. जगात नरेंद्र मोदींच्या हत्येचा कट रचला जातोय, गुहागरमधील सभेत भाजप नेते मधुकर चव्हाण यांचे मोठे विधान.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.